महाविकास आघाडी आणि यासोबतच भाजप आज आमने सामने येणार आहे. महाविकास आघाडीचा मुंबईमध्ये जोडे मारो आंदोलन होणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया पर्यंत मोर्चा असेल. तर भाजप सुद्धा या महाविकास आघाडीच्या मोर्चाला उत्तर देणार आहेत, आंदोलनाला उत्तर देणार आहे. भाजप सुद्धा राज्यभर आंदोलन करणार आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते सुद्धा या आंदोलनांमध्ये उतरणार असल्याचं कळतंय. त्यामुळे आज मोठा पॉलिटिकल राडा पाहायला मिळणार आहे आणि यासोबतच पोलीस सुद्धा यासाठी सज्ज आहेत. कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांचा ठिकठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. महाविकास आघाडीचा आज जोडे मारो आंदोलन होत आहे, तर दुसरीकडे भाजप सुद्धा या आंदोलनाला उत्तर देणार आहे.
तरीके से राजनीतिक आंदोलन है. इन्होंने महाविकास आघाड़ी हो, कांग्रेस पार्टी हो, कभी भी छत्रपति शिवाजी महाराज का उन्होंने सम्मान नहीं किया. लगातार इन्होंने छत्रपति शिवाजी महाराज का जो अपमान किया, उसके लिए कांग्रेस और MVA ने देश की और तमाम विश्व में जो शिवप्रेमी है उनकी माफी मांगनी चाहिए.
एकीकडे हे दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडी भिडणार आहे, दुसरीकडे ठाकरे गटाकडून ठाणे स्थानक या ठिकाणी आंदोलन करण्यास सुरुवात झालेली आहे. तर महाविकास आघाडीच्या वतीनं आज मुंबईमध्ये मोर्चाचं सुद्धा आयोजन करण्यात आलंय आणि थोड्याच वेळात ठाण्याहून हे शिवसैनिक रवाना होणार आहेत. माजी खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यकर्ते मुंबईत धडकणार आहेत आणि यासाठी रेल्वे स्थानकामध्ये शिवसैनिक जमण्यास सुरुवात झाली आहे. याचवेळी जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे.